शेतकऱ्यांसाठी आंतरपीक म्हणजे जणू पर्वणीच. शेती 6 महिने ते वर्षभर गुंतून राहते एखाद्या पिकामध्ये, तर त्याच्यावरती पर्याय म्हणून शेतकरी पिकामध्ये पुन्हा एखादं पीक घेतात, यालाच आंतरपीक म्हणतात. हेच आंतरपीक शेतकऱ्यासाठी जणू दुसरा जोडधंदाच, दुसरं उत्पन्नाचं साधनच म्हणावं लागेल. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडून या पद्धतीने घेतल्या जाणाऱ्या आंतरपिकाला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहे. काही शेतकऱ्यांना हळदीमध्ये धना म्हणजेच कोथिंबीर याचे आंतरपीक घेऊन चांगल्या प्रमाणात बाजारभाव मिळालेला आहे. वातावरणाची मिळणारी साथ आणि शेतमालाला मिळणारा भाव यामुळे शेतकरी समाधानी झालेला दिसत आहे. शेवटी काय तर शेतकरी सुखी तर जग सुखी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.